आज ना अजिबात मूड नाही असा. परीचो तर पत्तो नायचा खंय. गुंडूचो सुद्धा प्रॉब्लेम झालो असा. गुंडूक सुद्धा आमच्या उलटी होतात. परीचा मोठा पिल्लू होता, माका वाटतात मेल असतला बहुतेक, म्हणून आम्ही त्याचं नाव गुंडू ठेवलं. कारण आमका तो अनुभव असा, म्हणजे आमच्या चिमण्याच्या पिल्लांका पण असोच प्रॉब्लेम झालेलो आणि चिमण्याची सगळीच्या सगळी पिल्ला गेलेली. आणि आता सेम परी पण तसाच झाला आणि परीच्या पोरग्यांका पण तसाच झाला. अजिबात मूड नाही असा आता. काय करायचं म्हणजे मांजरा पाळली ना की ह्यो प्रॉब्लेम आमचो इकडे होताच होता. काय समजत.
जरा लांब आहे ना त्याच्यामुळे.
चला या दाखवते. कुठला गाव तुमचा?
आमचं पंढरपूर.
पंढरपूर. मग तिथे राहता?
इथं आता एक दोन दिवस राहतो.
पंढरपूरला काय घर आहे?
आमचं गाव आहे पंढरपूर.
मग तिथे तुमचं घर नाहीये?
आहे, घर आहे, शेत आहे.
सांगूचा काय तुमका, तर आमच्या घराच्या बाजून हायवे असा आणि हायवेच्या पलीकडे काही अंतरावर गड नदी वाहता. आणि जर मी म्हणताय ना हायवेच्या पलीकडे काही अंतर असा, त्या अंतरात काही माणसा की नाही येऊन राहतात. अशीच भटकी असतात ती, म्हणजे झोपडे बांधतात, तात्पुरते झोपडे बांधतात आणि राहतात त्याच्यात ती. आणि काय समजत नाही ती माणसं खैसून येतात, काय करतात आणि त्यांचं म्हणजे ती काय खातत, कशी रवतात, त्यांच्याबरोबर त्यांची मुलं असतात, ती शाळेचा काय त्या मुलांचा. आणि ही माणसं थंय रवतात जी झोपडे बांधून, ती थंयच दिसतात. आणि अशी भटकान भटकान त्यांका किती पैसे मिळतात आणि त्या पैशांमध्ये त्यांचो कसो काय उदरनिर्वाह होता. आणि त्यांच्याकडे आणि परत कार वगैरे असतात. माणसं कोण असत, ती खैसून येतात, सांगतात एखाद्या गावाचं नाव सांगतात ती, नाही असं नाही, एखाद्या जिल्ह्याचं आणि गावाचं नाव सांगतात, पण ती माणसं खरोखरच तिकडून इलेली असतात काय? ती आपलं आडनाव पण सांगतात, मग खरोखरच तात त्यांचं आडनाव असता काय? काय समजत नाही. अगदी दोन तीन दोन तीन झोपडे बांधून ती थंय राहतात. काय मोठा प्रश्नच असा बाबा ह्या माणसांच्या बाबतीत. तर असो, म्हटलं तुमच्याशी बोलूया, काही गोष्टी तुमच्याशी शेअर करूया, कारण आज ना असा घरातला काहीतरी दाखवण्यासाठी की नाही माका अजिबात मूड नाही असा. कारण आमची पिल्लांका आमच्या काय होता, मांजरा पाळूकच नको. मी बघितलंय मांजर कुत्रो पाळलो की नाही की काय नाही काय त्यांचे प्रॉब्लेम सुरू होतात. आणि एकतर आपण त्यांका जीव लावलेलो असतो आणि मग त्यांचा काहीतरी आमका वाईट बघूचा लागता, खूप वाईट गोष्टी. तर असो, आजचो ह्यो व्लॉग मी हयच थांबवतय. Bye bye, take care, Shri Swami Samarth. Vlog आवडलो असात तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. Bye bye, take care, Shri Swami Samarth.